Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Epilepsy. Epilepsyचा मराठीत अर्थ अपस्मार, फेफरे, मिरगी, घुरे, मरक, व्यक्तीला बेशुद्धी आणणारा आणि कधीकधी शरीराला आचके, आकडी आणणारा मेंदूचा एक रोग. Epilepsyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The cause of epilepsy is not known. दुसरा वाक्य आहे, He can't drive because he suffers from epilepsy. तिसरा वाक्य आहे, Epilepsy is hereditary in her family. चौथा आहे, People with epilepsy are not mad. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.